नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दिसत आहेत प्रचंड तेजीचे संकेत. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दिसत आहेत प्रचंड तेजीचे संकेत. पण सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दिसत आहेत प्रचंड तेजीचे संकेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दिसत आहेत प्रचंड तेजीचे संकेत. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दिसत आहेत प्रचंड तेजीचे संकेत. पण सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दिसत आहेत प्रचंड तेजीचे संकेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणत्या कोणत्या घडामोडी घडत आहेत ते बघणं गरजेचं आहे.
सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर जागतिक बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली आहे. ही तेजी येण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ब्राझील. ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन रेकॉर्ड खालच्या स्तरावर राहण्याची शक्यता व सोबतच पाम तेलाचं घटलेलं उत्पादन व पाम तेलाचा वाढलेला बायोडिझेल मधला वापर यामुळे पाम तेलामध्ये आलेली प्रचंड तेजी व याचा मिळत असलेला सोयाबीनच्या भावाला आधार. आणि याचबरोबर मित्रांनो देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची कमी होत चाललेली विक्री आणि कमी होत चाललेला शिल्लक साठा या तीन महत्त्वाच्या कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे दिसत आहेत प्रचंड तेजीचे संकेत. या संकेतांमध्ये जर सोयाबीनची बाजारभाव पातळी चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे वरून सुधारून चार हजार तीनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग सोयाबीन विक्रीचा विचार करण करत असाल तर तुमच्यासाठी सल्ला आहे की येत्या दोन ते तीन आठवड्यात शे शंभर ते दोनशेची तेजी सोयाबीनच्या बाजारभावात दिसणार आहे. मग इथं काय करा, आपल्याला चार हजार सहाशे चार हजार सातशेचा भाव मिळाला की पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा आणि शिल्लक असणारं पन्नास टक्के सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी म्हणजे शंभर दोनशेच्या तेजीसाठी रोखून त्यालाही विक्री करा, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल याची शाश्वती मोठ्या प्रमाणात दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.